नमस्कार, शेतकऱ्यांच्या बातम्यांमध्ये स्वागत. शहादा येथील कापूस खरेदी केंद्रास अल्प प्रतिसाद. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा बाजार समितीने ऑक्टोबर 2023मध्ये सुरू केलेल्या कापूस खरेदी केंद्रास शेतकऱ्यांचा अल्प प्रतिसाद. साताऱ्याच्या जावळीमध्ये स्ट्रॉबेरी रस्त्यावर फेकून शेतकऱ्यांचे आंदोलन. स्ट्रॉबेरीला योग्य हमीभाव देण्याची शेतकऱ्यांची मागणी. पुढील बातमी आहे, डाळिंबाच्या हस्तबहाराला पाणी टंचाईचा फटका. यंदा राज्यात कमी पावसामुळे आत्तापासूनच पाण्याची कमतरता जाणवण्यास सुरुवात झाली आहे. दिवसेंदिवस पाणी टंचाई वाढत असून याचा फटका हस्तबहारातील डाळिंबालाही बसला आहे. पुढची बातमी आहे, डिसेंबर महिन्यात देशातील 25% भागात दुष्काळ. येणारा काळ शेतकऱ्यांसाठी ठरणार चिंताजनक. बीडमध्ये pik vima खात्यात जमा व्हावा आणि शेतीमालाला योग्य हमीभाव मिळावा यासाठी रास्ता रोको करण्यात आला. पुढील बातमी आहे, 25 जानेवारीला मुंबई APMC market राहणार बंद. मराठा आंदोलनाच्या संदर्भात बाजार समितीने घेतला निर्णय. पुढील बातमी आहे, पीक विम्याची समस्या चुटकीत सुटणार. शेतकऱ्यांसाठी लवकरच टोल फ्री क्रमांक. नैसर्गिक आपत्तीमुळे होणारे शेतकऱ्यांचे नुकसान भरून काढण्यासाठी केंद्र सरकारने पंतप्रधान पीक विमा योजना सुरू केली. मात्र रोगापेक्षा इलाज भयंकर अशी या योजनेची झाली गत. भंडारा जिल्ह्यात अवकाळी पावसाची हजेरी. अवकाळी पावसाने रब्बी पिकांना फटका. निवडणुकीच्या आधी सरकारकडून शेतकऱ्यांना खुश करण्याचा प्रयत्न, देणार कमी व्याजात कर्ज. मोदी सरकारचा अंतरिम अर्थसंकल्प अर्थमंत्री निर्मला सीतारामन 1 फेब्रुवारीला मांडणार आहेत. याच्या आधी सरकारकडून शेतकऱ्यांसाठी अर्थसंकल्पात भरपूर घोषणा होतील अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानंतर आज कांद्याचे भाव असे होते.